हॅलो.
हॅलो, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
अ, अनुभव शेअर करायचा होता.
हा, सांगा ना ताई.
हो, अ, मला दोन तीन छोटे छोटे अनुभव आलेत नाही का.
हा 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 हा
हा, तर नातू आहे ना छोटा, त्याला असं दाढेला दिवाळीच्या पिरियडमध्ये नाही का सुजल्यासारखं झालं होतं, जखम झाली होती.
हा हा हा.
तर ते दोन दवाखाने, हो त्याला खाताच येत नव्हतं, दोन दवाखान्यात नेलं तरी काय फरक पडेना.
अरे अरे. हं
मग मी तारक मंत्राचं पाणी करून दिलं, पोरगं जेवलंच संध्याकाळचं थोडंसं त्याने भात वगैरे खाल्लं.
हं. आई ग. <chuckles> केवढा आहे तो?
हा हा नाही आता ते ताई अडीच वर्षाचे झाले, जुळे आहेत ना दोन.
अडीच वर्षात जुळे आहेत. हो हो हो.
हो हो, तर ते छोट्याला झालं होतं तसं.
हं
आणि सुनबाईला पण नाही का महिना भरला होता तिचा दिवाळीच्या पिरियडमध्येच नाही का.
हं हं.
मी म्हणलं स्वामी आता हिचं अडचण नका येऊन देऊ हिला नाही का, आता स्वा हे लक्ष्मीपूजन असतं तेवढं होऊन जाऊ दे नाही का, नंतर आले तरी चालेल.
हा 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 हा.
ताई तिला अजून पाळीच नाही आली, तिला पण तारक मंत्राचं पाणी दिलं तर मी करून.
अच्छा, अरे वा.
हो हो.
हा.
आणि त्याच्यानंतर मग
हं.
माझं असं मी मला पण नाही का ते झीज झालेली माझ्या खुब्यांची बॉलची, तर त्याच्यासाठी मी दवाखान्यामध्ये जाते.
हो हो.
तर ताई तिथं आहे ना मला म्हणजे चार आठ दिवस आधी नाही का असं घाम वगैरे यायचा थोडा थोडा, मला वाटायचं की कशाने तरी होत असेल असं, मला काही समजूनच नाही आलं.
हा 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 हा.
मग मी हॉस्पिटलमध्ये गेले आणि तिथं नेहमीचं रुटीनसारखं दर महिन्याला गोळ्या औषधं घ्यायला जाते ना, तर मग ते डॉक्टर माझी शुगर चेक करतात.
हं. हा हा
तर ताई शुगर चेक केली तर माझी झिरो.
हा. अरे, झिरो?
हो झिरो होती. हो झिरो ताई, खोटं नाही सांगत.
बापरे.
हो झिरो होती. आणि मला काही तेव्हा काय म्हणजे वाटलं नाही, झालं नाही, स्वामींची कृपा नाही का.
हं. हा हा हा
तर ते डॉक्टर एवढे घाबरले ना, जे रक्तलघवी चेक करतात ते आणि जे गोळ्या औषधं देतात ते नाही का मेन डॉक्टर, म्हटले की अहो हे असं काय झालंय, म्हटलं तुम्ही खाल्लं पिल्लं का नाही काय, म्हणलं मी खाल्लंय, म्हणलं मी थोडं जेवण करून आले.
हा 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 हा.
ते डॉक्टर जो म्हणजे रक्त लघवी चेक करणार होता ना, तो म्हटला किंवा मग तुम्हाला आहे ना डायरेक्ट कोमात गेले असते, एवढं झिरो झाले, हे डेंजर असतं म्हटले नाही का.
बापरे. हो.
त्यांनी सांग हो ताई त्यांनी सांगितलंच मी घाबरले, पण आधी काही मला पण कळलं नाही, मी नॉर्मल होते ताई. आणि मग हो मी मग रोडला गेले, एक वीस रुपयाचं चॉकलेट आणलं, खाल्लं आणि मग माझी एकशे पंचेचाळीस झाली ताई शुगर.
हा हा. बापरे.
हो बघा ताई, म्हणजे वाचले मला स्वामींनी खरंच ताई.
ताई वाचल्या हो तुम्ही हे स्वामी सेवेमुळे.
हो. आणि ताई आनंदाची बातमी सांगायची म्हणजे आता माझ्या मुलाचं लग्न ठरलं ताई, साखरपुडा आहे सव्वीस तारखेला, हो सव्वीस डिसेंबरला, आज आठ दिवसा.
अरे वा.
आणि ताई काय सांगू तुम्हाला, पहिल्या गुरुवारी म्हणजे नाही का आधी चाललेलंच होतं असं, मग ते बायोडाटा वगैरे आलेलं दाखवायचं नाही का, आणि माझ्या नात्यातलीच मुलगी मिळाली ताई.
हं. हं. अरे वा. काय सेवा केली ताई?
हो, तो पहिला गुरु
साठी?
ताई मी आहे ना आपलं नाही का म्हणजे सेवा आपली रोजचीच तीन अध्याय वाचायचं, ते पण कधी वाचायची कधी नाही, पण आपलं हे तारक मंत्र वगैरे बोलायची. परत अजून नाही का ते गुरुदत्ताचं आपलं चौदावा अध्याय नाही का गुरुचरित्रातला, हम्म हो तो अध्याय वाचायची, घोराष्टक वाचते आणि जप करते.
हां, हां, हां. हो, घातला. हां. अरे वाह!
हो आणि आरोग्य सेवा आहे ना ताई, मला दादांनी दिली होती नाही का आरोग्य सेवा, प्रदीप दादां प्रदीप दादांनी दिली होती, केंजळे दादांनी पण सांगितली होती.
हां. कोणत्या दादांनी?
तर ताई मग मी ते आरोग्य सेवा पण करते.
हां. अरे वाह, वाह, वाह!
पण हो पण आता एवढ्या दहा पंधरा दिवस म्हणजे एक महिना होत आला असेल, मी आहे ना ते रोज तीन अध्याय स्वामी चरित्रातले ना रोज तीन अध्याय वाचायचे ताई.
हां.
मला जमेल तेवढी मी सेवा करतच होते ताई.
ओह! हो.
हो रोजची आपलं जशी जमेल ना तशी मी ती आ हो वाया जात नाही ताई.
हं, ते वाया जात नाही हो ताई. सेवा कधी वाया जात नाही म्हटलं.
आणि काय सांगू तुम्हाला, पहिल्या गुरुवारी बघायला आले मुलाला नाही का, मुलगी बघून आलो होतो पण आपलं घर बघायला पहिल्या गुरुवारी आली ताई.
हां, हां, हां. हां.
दुसऱ्या नंतरून आम्ही लगेच बघून आलो मुलीला, तर पास झाली मुलगी.
हां.
परत दुसऱ्या गुरुवारी तिला ते हेच करायला गेलो आम्ही नाही का, साडी वगैरे घ्यायला गेलो.
हां.
आणि आत्ता बघा आत्ता तिसरा गुरुवार ताई, तर तिचं पत्रिका नाही का साखरपुड्याच्या त्याच्या पत्रिका पण छापल्या.
हां. हां.
आणि चौथ्या गुरुवारी तर त्याचा साखरपुडाच आहे आज आठ दिवसा.
हां. <laughs> किती छान.
हो आज आठ दिवसा. हो मी ताई वर्ष झालं सेवेमध्ये आले नाही का. तुम्ही आपले स्वामींना बोलले होते नाही का, तुम्हाला मागं मी अनुभव शेअर केला होता, मंदिरात गेले होते की माझ्या ते दुखण्यासाठी आणि मुलाचं लग्न ठरू दे म्हणून तुम्हाला सांगितलं होतं.
हां, हां. हं. हां, हां.
मी चिठ्ठ्या टाकल्या होत्या तिथं, चिठ्ठ्या ठेवले होते स्वामींची तिथं.
हो, हो. हो, हो, हो. हां ना.
तर मी असं बोलले होते ताई की माझ्या म्हणजे नाही का मला जशी जमेल तेवढं नाही का माझ्या याने मी फुल नाही फुलाची पाकळी तुमच्या याच्यामध्ये अन्नदान काहीतरी करल मठात येऊन नाही का तिथं तिथं हो दर गुरुवारचं तिथं अन्नदान असतं ना, म्हणजे हा ते प्रसाद वगैरे करतात.
हां, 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 हां. हो, हो, हो.
तर मग ताई मी सकाळी गेले तर स्वामींनी मला बर बरोबर आज आहे ना पूजा करताना आठवण करून दिली की मी असं बोलले होते म्हणून नाही का की ह्या वर्षी लग्न ठरल म्हणून चिठ्ठीमध्ये आलं होतं की ह्या वर्षी लग्न ठरल म्हणून.
हं, हं. हां. हां. ओह! <chuckles> किती छान ताई.
हो मला आठवण करून दिली बरोबर ताई.
हं, हां.
आणि आज दोन्ही फुलं पडली स्वामींच्या फोटोवरती ताई सकाळी.
वाह!
हो
किती भाग्यवान ताई तुम्ही.
हो आणि ताई माझी माळ तरी ना जप करताना ना मी जप करत असते ना, माळ अशी ना आपोआप सारखी फिरत राहते, उजवी डावी मागे पुढे सारखी फिरतच राहते ताई माळ माझी.
बापरे! बापरे! <chuckles> हां, हां.
हो ती माळ हम्म सारखी फिरत राहते. मग मी आज स्वामींच्या मंदिरात गेले, तिथं ते मी पाच किलो तांदूळ, परत दीड किलो तुरीची डाळ आणि एक डझन केळी, हो सगळं देऊन आले ताई तिथं काउंटरला दिलं.
हां. अरे वाह!
हो.
हं.
मग स्वामींच्या पाया वगैरे पडले, म्हणलं स्वामी आणि त्यांना अजून मला म्हणजे नाही का हे द्यायचं आहे ताई, मग माझी इच्छा आहे की लंगोट शिवून द्यायचा की कसा देऊ. स्वामींना म्हणलं तुम्ही आहे ना मला काहीतरी दृष्टांत दाखवा दाखवा नाही का की मी कापड घेते, किती घेऊ, कसं घेऊ. आणि माझी इच्छा आहे की तुम्हाला एक पंचा आणि जमलं तर नाही का खाली चोळं असतं ते नाही भेटलं तर धोतर देईल.
हां, हां, हां.
हो धोतर देईल.
हां. हां, हां, हां.
हम्म. म्हटलं तो एक पोशाख द्यायचा आहे मला स्वामींना नाही का मंदिरात नेऊन.
मग? हां, हां.
तर पण माझी इच्छा आहे की मला लंगोट द्यायचं आहे त्यांना.
बरोबर.
स्वामींनी काय नाही ठेवलं अंगावरती, काय येते म्हणजे नाही का जगाच्या कल्याणासाठी आपल्या बापाने ताई काही ठेवले का त्यांच्याजवळ, फक्त लंगोटवर.
खरं आहे, खरं आहे. नाही, नाही. काहीच नाही.
माझ्या डोळ्यात सकाळी ताई पाणीच आलं. म्हटलं स्वामी तुम्ही नाही का किती केले आणि किती करताय आमच्यासाठी, सगळ्या भक्तांसाठी, अजून पण नाही का किती देतात ते आपल्याला.
बरोबर. खरंच ताई किती देतात तुम्ही.
हो. आणि ज्यावेळेस आपलं भाग्य उजळायचं असतं ताई त्याच वेळेस होत असतात सगळ्या गोष्टी.
हं.
मी सारखी स्वामींना म्हणायची ताई की लवकर लवकर मुलाचं लग्न ठरू दे, लग्न ठरू दे, पण बरोबर ताई नाही का मार्गशीर्ष महिना हो चालू झाला आणि दर गुरुवारच सगळ्या गोष्टी झाल्या.
बरोबर. <chuckles> किती छान. बरोबर ठरलं.
आ
बरोबर मार्गशीर्ष महिन्यात ठरलं ना ताई.
हो हो ताई, बरोबर मार्गशीर्ष महिन्यातच ठरलं लग्न मुलाचं.
किती छान. लक्ष्मीच आली ताई तुमच्या घरात.
हो हो ताई, लक्ष्मी चाली.
आता तुम्हाला टेन्शनच नाही. खरं आहे.
हो हो, तीच मला एक लय टेन्शन होतं ताई.
हं.
आता आणि सात मेला लग्न धरले ताई, येसाल का ताई लग्नाला तुम्ही? मी तुम्हाला पत्ता सगळं पाठवलं, पत्रिका वगैरे.
कधी आहे सात मे ला?
हो सात मेला आहे ताई.
अ, बघेल ताई नक्की म्हणजे या कुठ कुठे आहे तुमचं नक्की यायचं कसं ते?
मी तुम्हाला ॲड्रेस पाठवन. आम्ही राहतो इकडं म्हणजे नाही का वडगाव शेरीमध्ये, पुण्यामध्ये.
हां, हां, हां. पुण्यालाच ना?
हा हो पुण्यालाच पुण्यालाच.
हो ताई. नक्की यायचा प्रयत्न करेल मी.
हो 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 पाठवन ना ताई.
मला पाठवा. आठवणीने फोन करा. हां.
हां हां करेन ना करेन ना ताई.
हां, हां, हां.
मी पत्रिका वगैरे पाठवन, ॲड्रेस पण पाठवन तुम्हाला. या ताई तुम्ही नाही का.
हो, केंद्रे दादा पण येतीलच पुण्याला आहे म्हटल्यावर.
हो केंद्रे दादांना पण पाठव ना, ते तर इथं भोसरीलाच राहतात ताई.
हो ना, हो ना ताई. नक्की येईल, नक्की येईल.
हो इथं भोसरीलाच राहतात.
नक्की येईल ताई. खूप छान ताई मी शेअर करते हां.
हो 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 चालेल ताई. हो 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 श्री स्वामी समर्थ ताई.
हां, श्री स्वामी समर्थ ताई. हां.
हो हो.
हां.